Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. विषय तर तुम्हाला कळलाच असणार की काय आहे, कारण की भरपूर लसूण आहे आणि एवढा लसूण तर भाजीला लागत नाही. तर आज आपण पाहणार आहोत लसूण वर्षभर कसा टिकवायचा, कुठल्या क्वालिटीचा लसूण घ्यावा आणि त्याला कशा प्रकारे आपण स्टोअर करू शकतो ज्यामुळे आपला लसूण खराब होणार नाही आणि बऱ्याच दिवस व्यवस्थित राहील. तर सगळ्यात आधी बाजारातून लसूण आणल्यानंतर आपल्याला लसूण छाटून घ्यायचा, कारण काय असतं यामध्ये कचरा असतं, खराब पाकळ्या असतात आणि हे बघा अशा प्रकारे माती घाण असते. त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला अशा प्रकारे लसूण सॉर्ट आउट करून घ्यायचा आहे, म्हणजे छाटून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे मी हा सगळा चांगला लसूण निवडून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे बघा यामध्ये हे कचरा निघालं आहे आणि बघा यामध्ये 2-3 लसणाचे गड्डे खराब होते. हे बघा एक तर हा संपूर्णपणे हा लसूण काळा आहे, म्हणजे हा अगदी खराब आहे, हा आपल्याला वापरायचा नाही आहे आणि हा किंचित खराब होण्याच्या मार्गावरती आहे. आपण जर हा लसूण यामध्ये ठेवला तर यामुळे काय होतं की सगळा लसूण खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे जो खराब लसूण आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता बाजारातून लसूण आणताना आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे, तर सगळ्यात आधी तर आपल्याला अगदी कोरडा लसूण घ्यायचा आहे. आता कोरडा लसूण म्हणजे कसा ओळखायचा, ज्या लसणाचे सालं असतात ते पटकन अशा प्रकारे निघतात, अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर सुरुसुरू आवाज येतो, म्हणजे हा लसूण बऱ्यापैकी कोरडा आहे. ओला लसूण आपण आणला तर तो लवकर खराब होतो, बुरशी येते आणि काळा पडतो. आता जर चुकून आपल्याकडून बाजारातून ओला लसूण आणला गेला असणार तर आपण कसं ओळखायचं आपला लसूण ओला आहे. एक तर त्याच्यावरचे हे जे सालं असतात ते पटकन निघत नाही आणि सोलताना काय होतं की जी पाकळी असते ती पटकन सोलल्या जात नाही. जो कोरडा लसूण असतो त्याची पाकळी पटकन सोलल्या जाते. हा एक महत्त्वाचं अंतर आहे यामध्ये. तर आपल्याला बाजारातून लसूण घेताना एक काळजी घ्यायची आहे. लसणाला अशा प्रकारे तुम्ही हातामध्ये प्रेस केल्यानंतर आतून आपल्याला पोकळ एकही पाकळी वाटत नसणार, आपल्याला तोच लसूण घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर आपल्याला लसूण कडक वाटतोय, म्हणजे हा सगळा लसूण चांगला आहे. एकही पाकळी जर आतमध्ये खराब असली ना तर अशा प्रकारे प्रेस केल्यानंतर आपलं जे बोट आहे ते आतमध्ये जातं, म्हणजे पाकळी खराब आहे. लसूण शक्यतो नाही घ्यायचा आपल्याला, तो जास्त दिवस टिकत नाही. आता हे बघा हा माझा मागच्या वर्षीचा लसूण आहे. मी 1 किलो लसूण घेतला होता, त्यापैकी माझा अजूनही इतका लसूण एकदम चांगला आहे. आणि हा लसूण असं म्हणतात, हा जो लाल लसूण असतो हा गावरानी असतो, छोटा असतो आणि हा संपूर्णपणे कोरडा असल्यामुळे खूप छान व्यवस्थित टिकला. अशा प्रकारे मध्ये मध्ये आपल्याला अशा प्रकारच्या पाकळ्या दिसल्या लसणामध्ये तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या. त्याला खरं म्हणजे मेलेला लसूण म्हणतात. अशातला आपल्याला लसूण काढून घ्यायचा, त्यामुळे आपला संपूर्ण लसूण व्यवस्थित बऱ्याच दिवस व्यवस्थित राहतो आणि टिकतो. आता लसूण घेताना काय करायचं आहे, अगदी खूप मोठ्या मोठ्या गड्डाने घ्यायचा आहे आपल्याला, व्यवस्थित असा मधला किंवा हे जे अशातला असतो हा गावरानी लसूण असतो, आपल्याला अशा प्रकारचा लसूण घ्यायचा आहे. आणि एखाद आपल्याला लसणाची पाकळी सोलून बघायची, त्याच्यातून छान आपल्याला घमघमाट लसणाचा वास येत असेल तर तो लसूण अतिशय चांगल्या क्वालिटीचा असतो आणि आपल्याला तोच घ्यायचा आहे. आता हे तर झालं लसूण आपल्याला कशा प्रकारे आणि कोणत्या क्वालिटीचा कसा खरेदी करायचा. आता याला स्टोअर कसा करायचा ते सुद्धा मी आपल्याला थोडं थोडं सांगितलं. अजून मी आपल्याला सांगते, आपल्याला अशा प्रकारे हे बघा, ज्यामध्ये अशी जाळी असते अशा प्रकारच्या टोपल्यांमध्ये आपल्याला लसूण स्टोअर करायचं. याचं मेन कारण काय आहे, याला सगळीकडून हवा लागत राहते, त्यामुळे आपला लसूण बऱ्याच वेळ चांगला राहतो. चुकूनसुद्धा आपल्याला पॉलिथिनमध्ये लसूण पॅक करून नाही ठेवायचा आहे, त्यामुळे लसणाला बुरशी येते आणि लसूण खूप लवकर खराब होतो. तुमच्याकडे अशातली टोपली नसणार तर तुम्ही अशा प्रकारची ही जी फलाल्यांची पिशवी असते यामध्ये स्टोअर केला तरी चालेल, कारण की यामध्ये सुद्धा लसूणला छान हवा लागते, मोकळी हवा लागते आणि लसूण व्यवस्थित राहतो. किंवा अशातील बासची टोपलीमध्ये स्टोअर केला तरी चालेल, यामध्ये जाळीची डिझाईन आहे, सगळीकडून हवा लागते. किंवा अशा प्रकारच्या झाकणाच्या टोपली वगैरे असणार त्यामध्ये स्टोअर केला तरी चालेल. आपल्याला लसूण अशा जागेवरती ठेवायचा आहे ज्या खोलीमध्ये व्यवस्थित प्रकाश हवा असेल. चुकूनसुद्धा ज्या खोलीमध्ये अंधार, वारं येत नसणार, सतत बंद ठेवतो त्या खोलीमध्ये लसूण ठेवायचा नाही आहे. तुम्हाला जर असं वाटत असणार लसूण खरेदी केल्यानंतर ओला आहे तर 1-2 दिवस तुम्ही उन्हामध्ये वाळवून घ्यावा आणि त्यानंतर काही दिवस पंख्याखाली कॉटनच्या साडीवर किंवा न्यूजपेपरवरती ठेवून त्याला नॉर्मल करून घ्यावा. ह्या छोट्या छोट्या टिप्स मी आपल्याला सांगितल्या. गेल्या 25 वर्षापासून मी या प्रकारे लसूण स्टोअर करत आहे. माझा लसूण अगदी 8 ते 9 महिने किंवा वर्षभर म्हटला तरी चालेल, व्यवस्थित राहतो. तुम्हीसुद्धा या टिप्स नक्की फॉलो करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.